yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Solapur DPDC मध्ये वर्णी लागावी यासाठी पालकमंत्र्यांकडे वशिलेबाजी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीची तारीख जाहीर केली आहे. ही दुसरी डीपीडीसीची बैठक आहे. पहिली बैठक त्यांनी चांगलीच गाजवली. कडक शिस्त आणि मुद्देसूद बैठक घेऊन त्यांनी वातावरण टाईट केले. शिवाय अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आता शुक्रवारी सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित केली आहे. त्यामुळे पाठीमागील आदेशावर काय कारवाई झाली हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे. महापालिका, जिल्हा परिषद तसेच नगरपालिकांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात होणार आहेत. त्यामुळे अनेक कार्यकर्ते आपली dpdc मध्ये सदस्य म्हणून वर्णी लागावी यासाठी आतापासूनच पालकमंत्र्यांकडे वशिला लावू लागले आहेत. त्यामुळे शासन नियुक्त सदस्यांच्या नियुक्त्या केल्या जातील का आणि शुक्रवारी होणारी डीपीडीसीची बैठक पालकमंत्री कसे घेतात याची उत्सुकता लागली आहे. उदयनराजे भोसले यांच्या हस्ते उद्या सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये स्पेंका या ॲनोडाइज्ड अल्कलाईन वॉटर सिस्टीमचे होणार उद्घाटन. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा मानेच्या जामीन अर्जावर 14 मे रोजी होणार पुन्हा सुनावणी. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची उद्या सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या विशेष सभेमध्ये होणार निवड. सभापती पदाचे नाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अद्याप जाहीर नाही. सोलापुरातील सिद्धेश्वर तलावात 55 कासवांच्या मृत्यू प्रकरणी वनखात्याने दाखल केला गुन्हा, मात्र कोणाचेच नाव नाही, तपास कसा होणार? Solapur जिल्ह्यात 26 गावांना सुरू झाला 32 टँकरद्वारे पाणी पुरवठा. माळशिरस तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 14 टँकरने पाणी पुरवठा सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, Jule Solapur.
खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, सर्वांशी चर्चा करून दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत निर्णय घेऊ.
सोलापुरातील सिद्धार्थ चौकातील महेश मोलावाले आणि कुंभारविडी घरकुल येथील सैफ यादगिरी या दोघांना Solapur पोलीस आयुक्तालयाने 2 वर्षांसाठी केले तडीपार. पाकिस्तानची 4 दिवसातच भारतीय लष्कराने जिरवली. पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री इशाक डार म्हणाले, भारताने आक्रमण थांबवलं तर आम्हीही थांबू, आम्ही युद्धाच्या बाजूने नाही. भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानने पोसलेले अबू जिंदाल, हाफिज मोहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझहर, अबू आकाशा आणि मोहम्मद आसन खान हे 5 मोठे दहशतवादी मारल्यामुळे पाकिस्तानची आगपाखड सुरूच. हवाई दलाच्या महिला पायलट पाकिस्तानमध्ये पकडल्या, तसेच भारतीय लष्कराच्या हवाई तळाचे नुकसान केले असे पाकिस्तानने केले मोठे खोटे दावे.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
बड्या news चॅनेल्सकडून भारत पाकिस्तान युद्धाच्या माहितीचा मनमानी बातम्या, लोकांचा कोणावरच विश्वास बसेना. राज्यात महारेराकडे 50,000 गृहप्रकल्पांची झाली नोंदणी. जीएसटी भरणाऱ्यांमध्ये ज्याप्रमाणे Maharashtra पहिल्या क्रमांकावर, त्याचप्रमाणे सर्वाधिक गृहप्रकल्प नोंदवले Maharashtra त, देशातील एकमेव राज्य. भारत आणि पाकिस्तानने पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा ट्विटद्वारे मोठा दावा. युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर रशिया आणि जपानने उघडपणे घेतली भारताची बाजू, तर चीन आणि तुर्किस्तानने पाकिस्तानला दिला पाठिंबा. पाकिस्तानने जम्मूमध्ये केलेल्या हल्ल्यात अतिरिक्त विकास आयुक्त राजकुमार थापा यांचा झाला दुर्दैवी मृत्यू.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
सिंदूर शीर्षकासाठी भारतीय सिनेसृष्टीमध्ये चित्रपट काढण्यासाठी लागली मोठी शर्यत. 15पेक्षा अधिक फिल्म मेकर्स आणि स्टुडिओजनी ऑपरेशन सिंदूर शीर्षक नोंदणीसाठी केला अर्ज.
भारताने दिला पाकिस्तानला सज्जड दम. यापुढे दहशतवादी हल्ला झाल्यास ते युद्ध समजून उत्तर दिले जाईल. बीडच्या पाटोदा शहराजवळ पुण्याकडून केजकडे जाणारी कार कठड्याला धडकून ट्रॅव्हल्सवर आदळली. या अपघातात अशफाक शेख आणि अल्ताफ शेख हे पितापुत्र जागीच ठार. खासदार ओवेसी यांनी केली पाकिस्तानवर टीका. म्हणाले, भारतात 23 कोटींहून अधिक मुस्लिम राहतात हे पाकिस्तानने विसरू नये. हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. आम्ही भारताला आपलं राष्ट्र मानलं आणि आम्ही इथेच राहणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.